हाय हॅलो नमस्कार, मी आहे शीतल. माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेआठला दहा मिनिटं कमी आहेत, दाखवते तुम्हाला. बघा इथं भांड्याचा पसारा तुम्हाला दिसत असेल, मी लावलेला नाही कारण की उद्या घर रंगवायचं आहे. गणेश जयंती जवळ आलेली आहे, त्यामुळं सगळं घर रंगवून काढायचं आहे. दरवर्षी मिस्टर आणि मुलंच घर रंगवतात. मिस्टरांनी म्हटले की आपण दुसऱ्याला देऊया घर रंगवायला, कारण की एका ताईने कमेंट केली होती की जरा हा रंग काळपट दिसायला आलाय. म्हटलं चला आता पांढरा रंग देऊया. हा कलर की नाही माझ्या चॉईस होता, गुलाबी कलर. आपण बघितलं की नाही आपल्याला खूप छान दिसतंय आणि दुसऱ्याने बघितलं की नाही ते कळते कसं दिसते ते. असा वेळ झालेला आहे, साडे दहाला येणार आहेत. आता ते आल्यानंतर न ही फळ्या काढतील, ते बाहेरच ठेवायचं आहे. बाकीचा सगळा पसारा उचलून टी व्हीच्या रूममध्ये ठेवायचा आहे. आणि मिस्टर आल्यानंतर ना की गरम किती व्हायला लागले बघा की, खूप गरम व्हायला लागले. आणि मिस्टर आल्यानंतर ना की नाही ही फळ्या आहेत ना लावलेल्या, ते मिस्टरांनीच लावलेले आहे, त्यामुळे त्यांनाच माहिती आहे ते कसं काढायचं, आम्हाला माहिती नाही आहे, मुलांना पण माहिती नाही, त्यांनाच माहिती आहे. आता हे सगळे फळे की नाही काढून तिथे बाहेर ठेवणार आहेत, ते सगळं घासायचंच आहे, त्यामुळे बाहेरच ठेवणार आहेत. मटर पनीर त्याकरताच मी सकाळी जास्त करून ठेवलेलं, कारण की हे मला माहीत होतं संध्याकाळी सगळा पसारा तिकडं न्यायचा आहे. ते मिस्टर म्हणतील अजून पसारा आवरली नाहीस का, पसारा आवरायला पाहिजे, तिकडं ठेवायला पाहिजे. ते न्यूजपर्यंत हा पसारा सगळा मला हलवायला पाहिजे आहे. सूरज आहे, सूरज येईल, आकाशला पण आज वेळच होणार. कलर आणलेले टब, त्यात द्यायचे कलर. एकट सगळं फोडणीचं असं काढून अडकलं की ते ठेवते.
आणि मिस्टरांनी दरवाजा व्यवस्थित केलेला आहे, आता व्यवस्थित बसते. ह्याला पण कलर द्यायचा आहे. हे इथलं कापूनच टाकलेले आहेत, त्यामुळे दरवाजा आता व्यवस्थित बसायला आलाय. हो, सगळे व्यवस्थित केलेले आहेत. हे राहिलेलं आता सकाळी तिकडं गॅस घ्यायचा. सगळं रिकामं केलेलं आहे. पाण्याची भांडी ते सगळं आता सकाळी तिकडे घ्यायचं, ती यायच्या आधी लोक. चला उद्या सकाळी भेटूया आता. मस्तपैकी उपीट केलेला आहे नाश्त्याला. इथं चहा ठेवलेला आहे, घटमुट चहा आहे दुधाचा. इथं दूध तापायला ठेवलेलं आहे. चला आता देऊया सगळ्यांना.
कसं झालेलं सगळं ना भिंतीचं घासून काढलेलं आहे तुम्ही, जेवढं निघते तेवढं काढलेले आहे. बघा किती कचरा पडला, आत पण तेवढाच आहे. आता दरवाजा लावून बसलेला आहे आत, कारण दरवाजा सगळा आत येते. चार तास झालं तिने घासून काढायला लागले.
सारखं तिथे डिझाईन बघावं लागतं, त्या वॉलमध्ये डिझाईन करून
सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या काय थोबाडाकडे जाऊ नका, कारण की रंगवायचं काम चालू आहे. पसारा उचला उचला इकडं तिकडं अजून चालूच आहे. आता सगळं झालेलं आहे. त्यांना चहा नाश्ता मी दिलेला आहे. फ्रीज इथं आणला आहे बघा. मला फ्रीजचं एक टेन्शन आलं होतं. बुधवारच्या बाजारातून सगळा बाजार भरलेला होता. मी म्हटलं आता भाज्या सगळ्या मात्र होत्या, दूध सगळं मात्र होते, म्हणून दूध आणून इथं दोन लिटर दूध होतं ते तापवलं ठेवलं. आणि बघा इथं फ्रीज आत्ता मुलांनी आणून ठेवलेलं आहे. का तर भाज्या सगळं मात्र होते. शाईसुद्धा आहे माझी, तिला भरलेलीच आहे शाई, मात्री होणार, दिवसभर चालू शकते शाई. खरं म्हटलं अजून जरा साठवायला पाहिजे, कारण तूप आपल्याला भरपूर काढायचं आहे. त्यामुळं मुलांनी तर फ्रीज आणून ठेवलेला आहे. तुम्हाला कलर होईपर्यंत थोडा थोडा असा व्हिडिओ येत राहणार आहे. बाहेरचं पण तुम्हाला दाखवलेलं आहे, सगळं खरडून काढलेले आहेत. स्वतः ते तोंडावर बांधलेले आहेत. आम्हाला ताकीद केलं तुम्ही बाहेर अजिबात येऊ नका, इतकं वास यायला लागला आहे आणि इतकं धुरळा आहे ना, खूप धुरळा आहे. स्वतः तोंडाला तिने बांधून घेतलेले आहेत. चला आता थोडा थोडाच तुम्हाला व्हिडिओ येणार आहे यातला कलर होईपर्यंत. तिथनं पुढं मला ही सगळी भांडी घासायची आहेत. फक्त पहिला कलर व्हायला पाहिजे, मग मी भांडी काढणार आहे. आता भांडी काढून काही उपयोग नाही, कारण ही पण खोली घ्यायची कलर करून, त्यामुळं सगळं झाल्यावर निवांत मी भांडी का काढणार आहे. दरवाजा बंद करूनसुद्धा धुरळा सगळा आत येतोय. गणपती बाप्पा येण्याची सगळी तयारी सुरू झालेली आहे. मला एकटीला आत कोंडलेले आहेत, सगळी बाकी बाहेर आहेत, कारण त्यांना आता अजिबात थांबूसच वाटेना झाले. सगळीच बाहेर आहेत, मुलं मिस्टर सगळी. मी फक्त आता स्वयंपाक करणार. आता सगळं स्वच्छ केलं काय कुठं ठेवलं काढून?
स्वच्छ शेवटला.
नाही ते खाली कचरा होता ते याचं निघलेलं कलरचं
काटकुट केलं काम करू. हो, ही भिंत एक लाईट ब्ल्यू मारून दे काय, आणि बाकी सगळं व्हाईट मारून सांग.
उजेड पडला
हे झाकूनच जाते, त्यामुळे एवढं काय हे नाही.
उजेड पडला तर बस.
उजेड पडला तर बस झालं. सगळं काढलेलं कसं सगळा कचरा भरून काढलेत आणि त्यांनीच काढलेत. त्यांची पुट्टी भरायला लागले. काय म्हणतात ते पांढरं पुट्टी भरायचं.
हम्म.
असा कलर दिलाय दरवाजासनी,
आता ते पासून जोडायचं
भराभर आवराय पाहिजे.
इकडं एक एक बाजू ठेवली तरी चालते.
हे हा सेम कलर की नाही दरवाजासनी दिलेला आहे समोरच्या आतल्या.
हे फक्त इथलं तिकडं.
तर आकाश कलर दिलाय हा. आणि कुठला कलर आहे रे? Ice cream colour, milky colour. चला ते नाही इथंच एंड करते, कारण की तिकडचा पसारा इकडं, इकडचा पसारा इकडं, तिथला पसारा उचलायचा तिकडं न्यायचं, तिथला उचलायचं इकडं आणायचं. कलर दिलेला आहे सगळं आता. चला इथं व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. आणि तिकडचा पसारा आणि इकडं आणायचं चाललेला आहे.